नमस्कार मित्रांनो, तर बिग बॉसच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, बीबी करन्सी ही लपवण्यासाठी चाललेली दोन टीमची धडपड आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. तर टीम बी इथे आपल्याला दिसत आहे. सर्वजण थोडी थोडी रक्कम आपल्याकडे वाटून घेतात आणि लपवण्यासाठी धडपडत असतात. त्यावेळेस धनंजय दादा बसलेल्या ना म्हणतात, तुम्ही दरवाजाकडे लक्ष ठेवा. ते पॅडी दादाकडे थोडी, अंकिताकडे थोडी, अभिजितकडे अशी बीबी करन्सी देतात. दरवाजाकडे बघत ते पॅडी दादा आपल्या बेडकडे जातात व अंकिता ही तिथून ती रक्कम घेऊन उठते. त्यावेळी मात्र इकडे टीम एची अरबाज आणि निक्की वॉशरूममध्ये हीच रक्कम ठेवण्यासाठी गेलेले असतात. ती चोरून वॉशरूमचा दरवाजा लावतात आणि अरबाज हळूच चोरून आणलेली रक्कम काढतो आणि वॉशरूमच्या वर असलेल्या झुंबरवर ही रक्कम ठेवण्यासाठी तो एका टेबलचा आधार घेऊन चढतो आणि ती रक्कम तेथे लपवून ठेवतो. त्यावेळेस निक्की दरवाजावर उभी राहून पहारा देत असते. आवर पटकन पटकन खाली ये असे त्याला वारंवार सांगत असते. त्यावेळेस अरबाज ही बीबी करन्सी तेथे ठेवतो आणि पटकन खाली येतो आणि म्हणतो, इथे कोणाचा हातही जाणार नाही आणि कोणाला कळणारही नाही. दोघेजण रक्कम ठेवून बाहेर येतात. तर इकडे अंकिता ती रक्कम आपल्या बेडच्या एका बॉक्समध्ये ती रक्कम लपवते आणि ही रक्कम सेफ आहे असे आपल्या ग्रुपला सांगत असते. अशा प्रकारे दोन्ही टीम बीबी करन्सी लपवून ठेवतात. येणाऱ्या भागामध्ये कोण कुठली टीम रक्कम हुडकून काढते हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.